ऐतिहासिक किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या जिजाऊ मासाहेबांच्या समाधीस्थळी जिल्हा परिषद रायगड आणि ग्रामपंचायत पाचाड यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा चारशे सत्तावीसावा जन्मोत्सव सोहळा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. या जन्मोत्सव सोहळ्याला राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी हजेरी लावली. मासाहेब जिजाऊंचा वाडा आम्ही पूर्ववत करू असं आश्वासन मंत्री भरत शेठ गोगावले यांनी कार्यक्रमावेळी दिलं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शिवप्रेमी, प्रशासकीय अधिकारी, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सिंदखेड राजा इथे जन्म झालेल्या आई जिजाऊ मासाहेबांचा तिथेही जन्मोत्सवाचा मोठा कार्यक्रम साजरा केला जातो आणि ज्या ठिकाणी तिथे समाधीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम साजरा केला जातो. तर आज मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि सर्वच शिवप्रेमी लोक त्या ठिकाणी आलेले आहेत. चांगली बाब आहे, कारण निवडणुकीची धामधूम आहेच, परंतु आमचं कर्तव्य बनतं की ज्यांच्यामुळे आज आम्ही सुरक्षित सुस्थितीत आहोत त्यांच्यासाठी एक दिवस आणि काही वेळ आणि तो देण्याचं कर्तव्य आम्ही गेल्या अनेक वर्ष पार पाडतोय. ते आज आम्ही त्या कर्तव्यारूपी सेवेला आम्ही हजर झालेलो आहोत सगळे लोक.
जिजामातांनी अ, स्वराज्यासाठी महत्वाचं योगदान दिलेलं आहे. शिवाजी महाराजांनी जडणघडण केली आहे, मात्र त्यांच्या वाड्याची आज दुरावस्था झालेली आहे, प्रचंड दुर्लक्ष होत आहे. यासाठी काय योजना आहे का?
असं काय नाही आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु पुरातन खात्याच्या अखत्यारीमध्ये येत असलेला हा किल्ला आणि हे सगळं पुरातन विभाग आता तो वरचं काम चालू आहे, ते काम झालं का आम्ही खालच्या कामाला सुरुवात करणार आहोत. आपलं म्हणणं अत्यंत योग्य आणि रास्त आहे आणि हे जिजाऊ मासाहेबांचा वाडा हा पूर्ववत करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही करून घेतो.
शेठ, सध्या महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. गणेश नायकांनी शिवसेनेला मोठ्या प्रमाणात आव्हान दिलेलं आहे की
ठीक आहे, आता कोण किती प्रतिसाद देतोय हे पंधरा तारखेच्या मतदानाच्या नंतर सोळा तारखेला आपल्याला कळेल, परंतु लोकांना कळायला लागलेलं आहे मराठी माणसासाठी आम्ही पण सगळे झटतोय. देवाभाऊ आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, आम्ही सर्वच लोक हे मराठी माणसासाठी सगळे झटतोय, परंतु आता त्यांना दुसरा काही पर्याय उरला नसल्यामुळे कदाचित त्यांनी ती भावनिक हात घातली असेल. आज त्याला उत्तर काय देतात आमचे नेते मंडळी, आज सभा आहे शिवाजी पार्कला, ते आपल्याला कळेल.
वेगळे झाले दोन ठाकरे.
आम्हाला असं वाटतंय की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी नाही, इतर कोणाचं काय आम्ही सांगू शकत नाही.
ओके. म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण बदलू शकतं का?
आपल्याला कल्पना असणं गरजेचं आहे की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती झाल्यानंतर त्यांना पर्याय काय उरलेला नाही आहे आणि म्हणून करता त्यांना कल्पना आहे, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची जोपर्यंत भक्कम युती आहे तोपर्यंत यांना असंच काही ना काहीतरी करावं लागणार.
शेठ, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही अ, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा संघर्ष या रायगड जिल्ह्यात होता. मात्र आता पुण्यात देखील काही भाजपचे पदाधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की अजितदादांना घेऊ नको सांगितलेलं तरी शिवसेने पश्चाताप झाला तसं.
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यावरती आम्ही काय भाष्य करणं योग्य वाटत नाही. पण असो, जे त्यांना काय पटलं वाटलं, थोडं कदाचित उशिरा कळलं असेल, परंतु असो, ते तरी खरं बोलले एवढं निश्चित.
अजित पवार आणि शरद पवार एकत्र
ठीक आहे, आता राजकारण बोलल्यावर होतं, आता ह्याच्यावरती काय वेगळं भाष्य करणार नाही. त्याचं उत्तर एकनाथ शिंदे साहेब पंधरा तारखेच्या निवडणुकीनंतर देतील आणि त्यांनी सुरुवात पण केलेली आहे. कोणी कोणाला आव्हान करू नये युतीमध्ये आहोत तर, परंतु त्यांचं आव्हान शिंदे साहेबांनी स्वीकारलेलं आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची सभा झाली.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.